नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंदी सेलू, सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 440 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 385 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4451 रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 53 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4345 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4395 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल. घाटंजी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4415 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 105 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 321 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4257 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4423 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 599 क्विंटलची, कमीत कमी दर 4370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4455 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4540 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1848 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4493 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4609 रुपये क्विंटल. नांदगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 37 क्विंटलची, कमीत कमी दर 4199 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4386 रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 47 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4145 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 62 क्विंटलची, कमीत कमी दर 3628 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 205 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4480 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 131 क्विंटलची, कमीत कमी दर 4060 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4210 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4445 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 780 क्विंटलची, कमीत कमी दर 3760 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4130 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4495 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4359 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 106 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4112 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 81 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4380 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 360 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4435 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2269 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4490 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 4125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4850 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 73 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4433 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 3238 क्विंटलची, कमीत कमी दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4575 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 4001 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1443 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4540 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1828 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 171 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 11,181 क्विंटलची, कमीत कमी दर 4111 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4560 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4711 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 490 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4475 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4521 रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल, आवक 610 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 235 क्विंटलची, कमीत कमी दर 4360 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4390 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4480 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 553 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 3609 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4361 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4423 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 138 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4210 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4570 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल, आवक 280 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक 357 क्विंटलची, कमीत कमी दर 4201 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4278 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4570 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4451 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 4080 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4630 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल, आवक 56 क्विंटलची, कमीत कमी दर 4045 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4265 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4340 रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल, आवक 979 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4489 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 670 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4468 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 919 क्विंटलची, कमीत कमी दर 3599 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4420 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4459 रुपये क्विंटल.